नामा म्हणे नामजप महापरम, तो देह उत्तम मृत्युलोकी. भगवंताचे नाम स्वतःच आरंभापासून अखेरपर्यंत मार्गदर्शन करते. भगवंताच्या नामाने नकळत व अगदी सहज मनात बदल घडून येते. भगवंताचे नाम घेणाऱ्या साधकाला शरणागती आपोआप चालून येतो. भगवंताचे नाम घेणारा सतत भगवंताच्या संपर्कात असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचे सगुण ध्यानच. कारण असं म्हटलंय की देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अर्थातच भगवंताच्या द्वारावर जो कोणी एक क्षण जरी स्थिरावतो तो चारही मुक्तींना प्राप्त करतो. हरीच्या मुखाने हरिनाम घ्यावे या पुण्याची बरोबरी कोणत्याही वस्तूसोबत होऊ शकत नाही. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. संसारात उभे राहून जिभेने भगवंताचे भजन करीत राहावे असे सर्व वेदशास्त्र हात उंचावून निरंतर सांगत आहेत. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण, अठराही पुराणे हरीसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. चारही वेद भगवंताचा महिमा वर्णन करतात. दह्याचे मंथन करून जसे नवनीत मिळवतात त्याप्रमाणे हे मना, तू अनंत परमात्म्यास आपलेसे करून घे, व्यर्थ भांडणे त्याचा त्याग कर. भगवंताचे भजन हाच स्वर्ग आहे. संसारातील सर्व प्राणी, आत्मा आणि भगवंत एकच आहेत. जीव व शिव समान आहेत. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मांनी पुण्य होय. ज्ञानदेव सांगतात, माझ्या ध्यानात आणि मनात निरंतर रामकृष्ण असतात. हे अनंत जन्मांच्या पुण्याचे फल आहे. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. अर्थातच ज्ञानेश्वर माऊली सांगतात, भावाशिवाय भक्ती आणि भक्तीशिवाय मुक्ती संभव नाही. भगवंताची प्रसन्नता होण्यासाठी व्यर्थ कष्ट न करता मन स्थिर करावे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. ज्ञानोबाराय सांगतात, हरिभजन केल्यास संसार सागर सहज तरून जाल. योग याग विधी येणे नोही सिद्धी, वायांची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह. यज्ञ, याग, विधी या केवळ उपाधी आहे. याने सिद्धी परमेश्वर प्राप्त न होता अहंकार मात्र वाढतो. भगवतभाव असल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही.
रामकृष्ण वाचा भावा हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम जप एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. रामनामाचा जप भगवान शिवशंकरास अतिशय प्रिय आहे. म्हणून आपली जिव्हा नामस्मरणात निरंतर स्थिर करा. संसाराचे श्रेष्ठ तत्व भगवंताचे नाम आहे. योग्यांना आपल्या श्रेष्ठ तत्तम तत्वात अमृतपानाचा जो अनुभव येतो तोच श्रेष्ठ आनंद भक्तांना नामस्मरण केल्याने होतो. परमात्मा प्राप्तीचे सुलभ साधन भगवंताचे नामस्मरण आहे. विष्णुविना जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मनी मन नाही ज्याचे. भक्तीशिवाय जप आणि ज्ञान व्यर्थ आहे. ज्याचे मन भगवंताच्या नामस्मरणात रंगले नाही त्याचा जप आणि ज्ञान व्यर्थ आहे. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. अर्थातच निरंतर नामस्मरणाने द्वैतभाव रहित परमात्म्याची प्राप्ती होते, त्यात कोणताही अडथळा येत नाही. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. याचाच अर्थ असा आहे की ज्ञा श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, श्रीहरीचे सगुण ध्या ध्यान आणि भजनामुळे मला प्रपंचाचा मौन भाव प्राप्त झाला. प्रपंच स्वतःच मला विसरला. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. पुढे माऊली काय सांगतात की गंगा, यमुना, सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमात नाना तीर्थक्षेत्रात आपण स्नान केले, भ्रमण केले, पण भगवंताच्या नामस्मरणात रुची नसेल तर ते सारे व्यर्थ आहे. श्रीरामस्तुती. संसार संगे बहुक्षीणलो मी, कृपा करी रे रघुराज स्वामी. प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुझवीन रामा मज कंठवेना. मन हे विकारी स्थिरता न ये रे, त्याचे निसंगे भ्रमती भले रे. अपूर्व कार्या मन हे विटेना, तुझवीन रामा मज कंठवेना. माया प्रपंची बहु गुंतलो रे, विशाळ व्याधी मध्ये बांधलो रे. देहाभिमाने अतरी राहवेना, तुझवीण रामा मज कंठवेना.
दारिद्र्य दुःखे बहु कष्टलो मी, संसार मायेतची गुंतलो मी. संचित माझे मजला कळेना, तुजवीण रामा मज कंठवेना. लक्ष्मी विलासी बहुसौख्य वाटे, श्रीराम ध्याता मनी कष्ट मोठे. प्रपंच वार्ता वदता विटेना, तुजवीण रामा मज कंठवेना. अहोरात्र धंदा करिता पुरेना, प्रारब्ध योगे मज राहवेना. भवदुःख माझे कधीही टळेना, तुजवीण रामा मज कंठवेना. मजला अनाथा प्रभु तूच दाता, मी मूढ की जाण असेच आता. दासा आठवणी आठव विसरेना, तुजवीण रामा मज कंठवेना.